नमस्कार. नंदुरबार शहरातील आदिवासी युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ आदिवासी संघटनांनी आज शहादा शहर बंदचे आवाहन केले होते. या बंदला व्यापारी व व्यावसायिक बांधवांनी स्वयंस्फूर्तीने पाठिंबा देत दुकाने, उद्योगधंदे व प्रतिष्ठाने बंद ठेवून सामूहिक निषेध नोंदवला आहे. बंद दरम्यान अत्यावश्यक सेवा वगळता सर्वच आस्थापना दिवसभर बंद होत्या. औषध दुकाने, दवाखाने व दूध विक्री केंद्रे सुरू असल्यामुळे नागरिकांना सुविधा मिळाल्या. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठा दिवसभर शांत व निर्मनुष्य वाटल्या. तसेच शाळा महाविद्यालयामध्ये विद्यार्थी उपस्थिती कमी राहिली. आदिवासी संघटनातर्फे शांततेत रॅली काढून पोलीस प्रशासनास निवेदन देण्यात आले. या निवेदनात हत्येचा जलदगती तपास, आरोपींना कठोर शिक्षा व भविष्यात अशा घटना घडू नये यासाठी कडक कारवाईची मागणी करण्यात आली. बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक निरीक्षक प्रवीण सोनवणे, उपनिरीक्षक भुनेश मराठे यांनी संपूर्ण पोलीस दल व राज्य राखीव गृहरक्षक दंगा नियंत्रण पथकासह शहरभर कडक सुरक्षा ठेवली होती. त्यामुळे बंद शांततेत पार पडला. आदिवासी समाजाने हा निषेध तीव्र करण्याचा इशारा दिला असून प्रशासनाने योग्य कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. नंदुरबार शहरातील सिंधी कॉलनी परिसरात किरकोळ वादातून आदिवासी युवक जय वळवी याचा चाकू हल्ल्यात मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून आदिवासी संघटनांच्या आवाहनानुसार शहादा शहरात बंद ठेवण्यात आला होता. K10 News Network, Shahada.
बहुत लेट हो गए.